झी मराठी वाहिनीने काहीच दिवसांपूर्वीच सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांसमोर आणली. याशिवाय या मालिकेच्या दुसऱ्या प्रोमोमध्ये यात प्रमुख भूमिकेत कोणता अभिनेता व अभिनेत्री झळकणार हे देखील स्पष्ट झाले होते. परंतु मालिकेच्या प्रसारणाची वेळ व तारीख वाहिनीकडून गुलदस्त्यात ठेवण्यात आली होती. अखेर या नव्या मालिकेचा मुहूर्त ठरला असून नुकताच सावळ्याची जणू सावली या मालिकेचा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. यामध्ये देखील अनेक दमदार कलाकार पाहायला मिळत आहेत. सावळ्याची जणू सावली या मालिकेतील मुख्य नायिकेचा आवाज फारच गोड असतो, परंतु तिच्या गोड आवाजाचं क्रेडिट कोणीतरी वेगळंच घेऊन जातं असं या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. काव्यांजली फेम अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि रात्रीस खेळ चाले फेम अभिनेता साईंकित कामत या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहेत. याशिवाय लोकप्रिय अभिनेत्री सुलेखा तळवलकर ही साईंकितच्या आईची भूमिका साकारणार आहेत. त्यांना लेकासाठी सुंदर देखणी सून हवी असते, पण सावली त्यांच्या सौंदर्याची व्याख्या बदलणार का हे प्रत्यक्ष मालिका पाहिल्यावरच कळेल. सावळ्याची जणू सावली या मालिकेत प्राप्ती रेडकर, साईंकित कामत, सुलेखा तळवलकर, वीणा जगताप, आशिष कुलकर्णी, भाग्यश्री दळवी आणि मेघा धाडे हे लोकप्रिय कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. वाहिनीने नुकताच या मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीख जाहीर केली आहे. सावळ्याची जणू सावली ही नवीन मालिका 16 सप्टेंबरपासून दररोज संध्याकाळी 7 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तसेच या मालिकेच्या सर्व कलाकारांवर सध्या कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेला वाहिनीने संध्याकाळी 7 वाजताचा प्लॉट दिला आहे. सध्या झी मराठी वाहिनीवर 7 वाजता अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रसारित केली जाते. सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेसाठी अप्पी आमची कलेक्टर ही जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. तर आता सावळ्याची जणू सावली या मालिकेसाठी अप्पी ऑफएअर होणार की मालिकेची वेळ बदलणार हे लवकरच स्पष्ट होईल. तर तुम्हाला काय वाटतं, सावळ्याची जणू सावली या मालिकेसाठी अप्पी आमची कलेक्टर ही जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की नाही हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.